हाय फ्रेंड्स, मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Apratim Chav. अशीच अप्रतिम चव घेऊन मी आपल्या सर्वांसमोर आजची डिश घेऊन आलेली आहे. स्पेशल नाताळासाठी ही डिश मी केलेली आहे. तर ही जी डिश आहे तर गाजराचा हलवा, जसं की तुम्हाला दिसतच असेल, तर कशा प्रकारे केलेला आहे आणि काय साहित्य लागत आहेत ते आता आपण पाहूयात. तर मी इथे गाजर घेतलेला आहे. हे जे गाजर आहेत जवळजवळ 1.5 ते 2 किलोच्या जवळजवळ हे गाजर आहेत. तर गाजराचा हलवा करत असताना कधी केव्हा पण अशाच प्रकारचे गाजर घ्यावे, कारण जेणेकरून किसण्यासाठी आपल्याला सोपे पडतात. तर हे जे गाजर आहेत तर ह्याचं पुढचा शेंडा आणि पाठीमागाचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट करून घेऊन ह्याच्यावरची साल काढून हे गाजर काय करायचे किसून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तुम्ही इथे पाहू शकता मी ह्या गाजराचा किस केलेला आहे. पण गाजराचा किस करत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जसं की तुम्हाला आता इथे या प्लेटमध्ये जे पांढरा भाग दिसतो, जो की जे मोठे गाजर असतात त्याच्यामध्ये हा भाग असतो, तर हा भाग काय करायचा आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि गाजराचा जो लाल भाग असतो तोच लाल भाग घ्यायचा आहे, कारण हे खाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित लागत नाहीये. तर मी या ठिकाणी ही किसणी घेतलेली आहे, बघू शकता त्याला धार एकदम खूप जास्त आहे आणि एकदम बारीक किसला जाते, त्याच्यामुळे मी ही किसणी इथे यूज केलेली आहे. आणि पुढचं साहित्य पाहूयात. साखर घेतलेली आहे मी इथे 1 वाटी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी इथे पाव किलो खवा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी घेतलेला आहे हिरवी वेलायची आहे, त्याचं पावडर घेतलेला आहे आणि गार्निशिंगसाठी थोडेसे मी बदाम घेतलेले आहेत इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी इथे तूप वगैरे काहीच यूज केलेलं नाही आहे, कारण मी स्वतः तूप खात नाही आणि माझ्या घरी पण कुणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी बिना तुपाचा आणि बिना दुधाचा हा गाजरचा हलवा कशा प्रकारे अप्रतिम होतो हे तुम्हा सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. एकदम मस्त चवीला अप्रतिम आणि भन्नाट अशी ही रेसिपी आहे. हे आपण पुढं पाहणारच आहोत कशा प्रकारे आपण ही रेसिपी वगैरे करणार आहोत. तर चला तर मग काय करूयात, जे गाजर आहे ना, हे जे मी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण काय करूयात, आता जे गाजर किसलेले होते ते टाकून घेऊयात. तर मी इथे कढईमध्ये तूप टाकलेलं नाही आहे, तेल टाकलेलं नाही आहे किंवा डालडा सुद्धा यूज केलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता डायरेक्ट कढईमध्ये मी ह्या गाजराचा जो किस आहे तो टाकून घेत आहे. पूर्ण गाजराचा किस याच्यामध्ये टाकून घेऊन गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे आणि त्यानुसार आपल्याला गाजराचा हलवा काय करायचा आहे तो गाजराचा किस जो आहे तो व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसं आपली कढई जी आहे ते गरम झालेली आहे आणि वाफ थोडं थोडंसं येत आहे. इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आता गाजराचा कलर एकदम लाल आहे. जेव्हा आपण परतून घेऊ, तुम्ही इथे पाहू शकता जवळजवळ मला परतून एक 10 मिनटं झालेली आहेत आणि आता गाजराचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. गाजरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि आपल्याला हे जे गाजराचं प्रमाण आहे ते कमी करायचं आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित काय करणार आहे ते भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधलं जे पाणी आहे ते कमी होईल. परत मी काय केलेलं आहे, इथे अजून एक 5 ते 10 मिनटं काय केलेलं आहे, व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामधलं गाजरामध्ये जे पाणी आहे ते पाण्याचा अंश कमी व्हावं. आणि इथे पाहू शकता मी चेकसुद्धा केलेला आहे, गाजर जे आहेत ते आपले सॉफ्ट झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे इथे काय करणार आहे मी, थोडंसं गाजरामधलं पाणी पूर्ण गेल्यानंतर त्याच्यामध्ये काय करणार आहे, साखर इथे मी टाकत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी जवळजवळ पाव किलोच्या जवळजवळ इथं साखर वापरलेली आहे, कारण गाजर गोड असल्यामुळे गाजरामध्ये पण साखरेचं प्रमाण बऱ्याच पैकी असतं, नॅचरल शुगर जे आपण म्हणतो. तर आता हे काय करायचं आहे, पाणी व्यवस्थित ह्याच्यामधलं आटू द्यायचं आहे. साखर जी आहे ते गाजराच्या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं ते पातळ होतं, तुम्ही पाहू शकता. इथे मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते बऱ्यापैकी आहे आणि जे गाजराचा किस आहे तो एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता आपण फक्त वाट ह्याची पाहत आहोत की त्याच्यामधलं जे पाणी आहे ते पाणी पूर्ण शोषून घ्यावं किंवा घट्ट व्हावं, हे जे सर्व मिश्रण आहे ते घट्ट व्हावं याची वाट पाहत आहोत. जवळजवळ मला हे सर्व प्रोसेस करायला 30 मिनिटं लागलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता पाणी जे आहे बऱ्याचशापैकी कमी झालेलं आहे. तर मी एक 5 मिनिटासाठी जे झाकण आहे ते लीड मी लावून इथे ठेवत आहे.
लीड ठेवलेली आहे आपण आता नंतर.
तर तुम्ही पाहू शकता इथे 5 मिनिटानंतर मी हे परत काढलेलं आहे आणि पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचंच नाही आहे, कारण साखर टाकल्यामुळं ऑलरेडी त्याला पाणी सुटतं. हे अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हवं आहे. तर इथं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि जे खवा घेतलेला होता मी त्याच किसणीने बारीक किसून घेतलेला आहे आणि तो खवा काय करायचा आहे आपल्याला ह्या गाजरामध्ये टाकायचा आहे. खव्याने गाजराच्या जो हलवा आहे त्याला एवढी भारी अशी भन्नाट चव येते ना. तर मी थोडा जो किस आहे इथे टाकलेला आहे आणि थोडासा नंतर टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जे आहे ते मिश्रण मी इथे मिक्स करून घेत आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं दाणेदार त्याला टेक्स्चर येतं आणि जे आपण गाजराचं किस केलेला आहे तो किससुद्धा सुटे सुटे होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता ते व्यवस्थित आटलेलं आहे. एक 5 मिनिटानंतर मी काय केलेलं आहे, परत जो उरलेला जो खवा आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी झूम करून दाखवत आहे. मस्त असा दाणेदार आपला जो गाजराचा हलवा आहे तो तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता ह्याची थिकनेस कशा प्रकारे आहे, जास्त पातळही नाही आहे, जास्त घट्टसुद्धा नाही, व्यवस्थित परफेक्ट असा आपला गाजराचा हलवा झालेला आहे. आता गॅस जो आहे तो मी काय केलेला आहे, एकदम बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती लीड ठेवून आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं ठेवायचा आहे. नंतर पाहू शकता तुम्ही मी गॅस बंद करून टाकलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता जो आपला गाजराचा हलवा जो आहे तो व्यवस्थित असा झालेला आहे. हा असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून चवीला असा मस्त लागतो. आणि अगदी शेवटी काय करायचं आहे, हे विलायचीची पावडर आहे चिमूटभर घेऊन काय करायचं आहे आपल्याला त्याच्यावरती स्प्रेड करायचं आहे, जेणेकरून विलायची ची जी टेस्ट आहे त्या हलव्यामध्ये एवढा सुंदर लागतो ना, नाही टाकलं तरी चालतं, असं काय नाही कंपल्सरी टाकावंच म्हणून, पण एकदम असं मस्त लागतो. आणि तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही इथं टाकू शकता. मी इथे बदाम टाकत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदीच सुंदर आणि दिसायलासुद्धा मस्त दिसत आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम असा गाजराचा हलवा झालेला आहे. माझ्या घरामध्ये हा वास एवढा दरवळत होता, म्हणजे मी इथे तूपसुद्धा टाकलेलं नाही आहे किंवा दुधाचासुद्धा मी इथे वापर केलेला नाही, तरीसुद्धा एकदम मस्त असा हलवा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मी झूम करून तुम्हाला दाखवत आहे. आणि एक 2 मिनटं झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, हे थंड झाल्यानंतर एका बाऊलमध्ये आपल्याला हा जो हलवा आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी ह्या बाऊलमध्ये गाजराचा हलवा टाकत आहे तरीसुद्धा तो लवकर खाली पडत नाहीये. म्हणजे जे आपण त्याच्यामध्ये जे खवा टाकला होता त्याच्यामुळे मस्त हे असं घट्ट असं झालेलं आहे आणि सुंदर असं त्याला बाइंडिंग जे आपण म्हणतो ते आलेलं आहे आणि चवीलासुद्धा मस्त असं हा गाजराचा हलवा झालेला आहे. माझ्या घरामध्ये अगदी सुरेख असा वास जो आहे तो दरवळत आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा जो गाजराचा हलवा एकदम मस्त असा झालेला आहे. मी मस्तपैकी ह्या बाऊलमध्ये काढून घेत आहे. तर खाण्यासाठी तयार आहे मस्तपैकी असा गाजराचा हलवा. वरून मी काय केलेलं आहे माहिती आहे का, थोडंसं जे खव्याचे जे दाणे दाणे होते ते दाणे काय केलेलं आहे याच्यावरती टाकलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला गाजराचा हलवा झालेला आहे.
तुम्हीसुद्धा मी ज्या प्रकारे हा गाजराचा हलवा केला आहे अगदी तशाच प्रकारे करून तुम्ही हा एकदा गाजराचा जो हलवा आहे टेस्ट करा. खरंच चवीला अगदीच अप्रतिम असा हा गाजराचा हलवा लागतो. ना दुधाचं टेन्शन नाही आहे, ना तुपाचं टेन्शन नाही आहे, ना डालड्याचं सुद्धा टेन्शन नाही आहे. कमी साहित्यामध्ये चवीला मस्त असा गाजराचा हलवा हा लागतो. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनापासून धन्यवाद. भेटूयात अशाच चांगल्या रेसिपीसोबत पुन्हा. तोपर्यंत नमस्कार.